जेव्हा जेव्हा ठाकरेंची पत्रकार परिषद होते त्यानंतर ताबडतोब भाजपने पाळलेले हे नेते बिळातून बाहेर येतात. राणे पिता पुत्र ठाकरेंवर चिखल फेकतात म्हणून त्यांना भाजपमध्ये किंमत आहे. राणेंच्या जोडीला प्रसाद लाड, आशिष शेलार, राणा दाम्पत्य, चित्रा वाघ हे पण ठाकरेंवर भुंकायला येतात. या सगळ्यांना काम ठरवून दिलं आहे. उद्धव ठाकरे काही बोलले तर लगेच बाहेर यायचं आणि ठाकरेंच्या नावाने बोंबलायचं.
यांना ते काम ठरवून दिलं गेलेलं आहे की जसं ठाकरे कुटुंबाची प्रेस कॉन्फरन्स होईल तुम्हाला बाहेर यायचंय, नेमून दिलेलं इमाने इतबारे इमानदारीने काम करायचंय. या राणेंचा इथे मी समाचार घेणार आहे. खोटं बोलायचं पण रेटून कसं बोलायचं हे राणेंना चांगलंच माहितीये. ज्या तुकड्यांवर, शिवसेनेच्या तुकड्यांवर ही माणसं मोठी झाली त्या तुकड्याची जरा तरी जाण यांनी ठेवली असती. काय म्हणाले हे साहेब? हे साहेब म्हणतायत मराठी बोलता येत नाही आदित्यला. काय म्हणतायत? मराठी बोलता येत नाही, तोतरा बोलतो तो. आदित्य ठाकरेंना मराठी बोलता येत. जरा पहा ना काय म्हणाले.
तुम्हाला नावं ठेवली तर तू त्याला मराठी धड बोलता येत नाही, त्या आदित्याला तोतरा बोलतो तो.
आता आदित्य साहेबांची मराठी काढतायत, यांनी कधी आदित्य साहेबांना ऐकलंय का? त्यांची मराठी, त्यांची हिंदी आणि त्यांची इंग्रजी अस्खलित, अस्खलित इंग्रजी असेल, अस्खलित मराठी असेल, अस्खलित हिंदी असेल. आणि ह्यांनी सांगावं, या असल्या माणसांनी ज्यांना अविश्वास प्रस्ताव हा शब्द एका श्वासात बोलता येत नाही, सगळं सोडा, सिंधुदुर्ग याला त्यांनी कधी सिंधुदुर्ग हा शब्द वापरला नाही. कायम शिंदुर्ग, शिंदुर्ग. ज्याला सिंधुदुर्ग बोलता येत नाही, ज्याला अविश्वास प्रस्ताव बोलता येत नाही, यांनी सांगावं आदित्य ठाकरेंना मराठी बोलता येत नाही, तोतरा बोलतो तो. चला ह्यांचा एक नमुना मी तुम्हाला दाखवतो. बरं, अविश्वास प्रस्ताव सांगितलाय ना, जरा बघा ना अविश्वास प्रस्तावाचा शब्द कशा प्रकारे उच्चारलाय, जरा पहा.
अध्यक्ष महोदय, अविश्वास का प्रस्ताव पे उन्होंने ये उसके पहले
या व्हिडिओमध्ये आपण पाहिलात कशा प्रकारे या महाशयांनी महाराष्ट्राच्या इभ्रतीची लक्तर इथे दिल्लीच्या वेशीवर टांगली, महाराष्ट्राच्या इज्जतीची लक्तर त्या राज्यसभेच्या वेशीवर तर वारंवार टांगली जोपर्यंत हे मंत्री होते. आता ह्या असल्या माणसांनी मराठीविषयी सांगावं आदित्य ठाकरेंच्या, त्यांच्या तोत्रेपणाविषयी सांगावं, या असल्या माणसांनी अविश्वास का प्रस्ताव मगाशी ऐकलात तुम्ही, सिंधुदुर्ग बोलता येणार ह्यांनी सांगावं. राज्यसभेमध्ये वारंवार यांनी महाराष्ट्राच्या इभ्रतीची लक्तर वेशीवर टांगली. एखाद्या राज्यसभे, आता राज्यसभेचे खासदार म्हणजे तुम्हाला माहिती आहे कोण असतात ते, त्याला वरचं सभागृह का म्हणतात? कारण ही समाजाच्या अशा क्षेत्रातनं माणसं असतात ज्यांना कदाचित निवडून येणं शक्य नसतं, पण त्यांचं कार्य हे अफाट असतं, त्यांचं ज्ञान हे अफाट असतं आणि तीच माणसं राज्यसभेवर जात असतात. ज्यांना खासदारांमधून निवडून द्यावं लागतं अशी माणसं ज्यावेळेस राज्यसभेवर जातात ती माणसं किती ज्ञानी असली पाहिजे. याचं एक ज्ञानाचं उदाहरण तुम्हाला दाखवू. बघा ना यांचं ज्ञान आणि यांची भाषा शैली, यांचा हा भाषेचा स्तर.
महाराष्ट्राच्या म्हणतायत, राज्यसभेमध्ये बसताना म्हणतायत, मला अरविंद सावंतांचं भाषण ऐकल्यानंतर असं भासतं की मी महाराष्ट्राच्या विधानसभेत बसलेलो आहे. म्हणजे महाराष्ट्राची विधानसभा तुच्छ समजायला लागलेत का तुम्ही? हा महाराष्ट्राच्या विधानसभेचा खऱ्या अर्थाने अपमान आहे. ह्यांच्यावर खरं तर कारवाई केली पाहिजे महाराष्ट्राच्या विधानसभेने हे वाक्य उद्गारल्याबद्दल. हा अपमान केला तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेचा. बरं, पुढे अरविंद सावंत, फक्त अरविंद सावंतांनी काय म्हटलं तुम्हाला युट्यूबवर सगळा तो संबंध व्हिडिओ मिळेल, पण हा व्यक्ती अरविंद सावंतांविषयी कशी औकात काढतोय. औकात बताऊंगा, अगर माननीय अमित शाह जी के ऊपर, माननीय नरेंद्र मोदी जी के ऊपर अगर उंगली भी बताया ना तो औकात बताऊंगा. उंगली बताया म्हणजे मला काही कळलं नाही काय असेल ते, जे काही असेल, पण जरा पहा ना, हा व्हिडिओ पहा, भाषा शैली, भाषेचा स्तर आणि ह्यांची मराठी नाही, यांची हिंदी ऐका.
उद्धव ग्रुप के अरविंद सावंत जी का भाषण सुनते वक्त मुझे लगा कि मैं दिल्ली में नहीं, महाराष्ट्र में विधानसभा में बैठा हूं. अध्यक्ष महोदय, अविश्वास का प्रस्ताव पे उन्होंने ये उसके पहले शिवसेना के बारे में कह रहे हैं, ये शिवसेना में कब आया? मैं 1967 का शिवसैनिक हूं, साथ में 1900 ये नहीं, अरे बैठ पीछे बैठ, अरे बैठ नीचे बैठ, बैठ.
व्यक्तिगत नहीं, मंत्री जी, माननीय मंत्री जी, प्लीज,
क्या अभी अपना देखो महाराष्ट्र में कहाँ तक है, कभी डूबने वाले वही देखो. मगर भारतीय जनता पार्टी और माननीय पंतप्रधान जी, हमारे माननीय अमित शाह, इनके ऊपर उंगली भी बताया ना तो तुम्हारी औकात मैं निकालूंगा क्या?
thank you.
ही असली माणसं ज्यावेळेस राज्यसभेत देशभराने ऐकली असतील, देशभरामध्ये महाराष्ट्राची इज्जत किती वाढली असेल याचा विचार करा, जे काही असेल ते. म्हणजे बघा ना, वयाचा आणि त्या वागणुकीचा काही संबंध असतो का? म्हणजे माणसाचं वय वाढलं की माणूस कसा जरा शांत होत जातो, समंजस होत जातो. पण इथे तुम्हाला एक उदाहरण दाखवतो, अगदी मीडियाच्याच बाबतीत घडलेलं एक उदाहरण दाखवतो, कशा प्रकारे मीडियाचा कॅमेरा खेचला गेला ज्यावेळेस काही मीडिया प्रश्न विचारायला लागले. जरा पहा.
पोलीस का आम्हाला आजमावतं काय दरवेळेला? बाहेरचे यायचे काय, यायचे इथे काय हे करायला येतात? हे कोण आहे रे? कोण आहे रे? काय करत नाही? हे कोण आहे रे? कोण आहे रे? हे कोण आहे रे? कोण आहे रे?
जाऊ दे, आता या गोष्टी जुन्या झाल्या, तुम्हाला एक आत्ता आत्ताची गोष्ट दाखवतो. म्हणजे कालच्याच ह्यांच्या मुलाखतीमध्ये ज्यावेळेस हिंदी मीडियाशी बोलताना हे मनसे आणि शिवसेना युतीवर ज्यावेळेस घसरले, त्यावेळेस त्यांना याही गोष्टीचं भान राहिलं नाही की तुम्ही राज ठाकरेंविषयी बोलताय, ज्या राज ठाकरेंमुळे तुम्ही आज तिथे लोकसभेमध्ये खासदार म्हणून मिरवत आहात. जरा राज ठाकरेंविषयी एकदा काय म्हणाले हा व्हिडिओ.
ये क्या समीकरण मालूम नहीं, दो भाई इकट्ठा, और दो भाई की ताकत क्या है? एक इधर 0 MLA, दूसरे इधर 20.
करो ना मल्टीप्लाई, काय आपल्या प्लस करो, कितना होता है, फर्क नहीं पड़ते. कौन चाहे दोनों रास्ते से जाए कि लोग डरते कोई नहीं, बोले क्या है हमेशा जाते हैं. तो ये प्राइवेट लिमिटेड कंपनी नहीं चलेगी.
किती कुत्सितपणे या व्हिडिओमध्ये आपण पाहिलात, नारायण राणे राज ठाकरेंवर म्हणाले किंवा शिवसेना मनसे होऊ घातलेल्या युतीवर म्हणाले की यांची ताकद काय आहे. हे हिंदीत म्हणाले, मी तुम्हाला मराठीत सांगतोय. एकाकडे 0 MLA, 0 आमदार, एकाकडे 20 आमदार, ही यांची ताकद आहे. आता नारायण राणेंना हे कोणी सांगितलं की महाराष्ट्राच्या सरकारमध्ये येण्यासाठी ही युती नाहीये, ही मराठी माणसाच्या स्वाभिमानाच्या रक्षणार्थ ही युती आहे. मराठी माणसाची ताकद विखुरली गेली आणि हे असले इवळत सुटले, हे असले प्राणी इवळत सुटले. आता इवळत सुटले हा शब्द तुम्हाला समजत असेल नसेल मला माहित नाही, पण हा घाटावर शब्दोच्चार केला जातो. ज्यांना कोणाला याचा अर्थ माहिती त्यांनी कमेंटमध्ये व्यक्त व्हावं. इवळत सुटणं आणि इवळत कोण सुटतं, कुठला प्राणी इवळत सुटतो हे देखील तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हावं. ज्यावेळेस मराठी माणसाची ही वज्रमूठ सैल होते त्यावेळेस हे असले प्राणी इवळत सुटतात, यासाठी ही युती आहे. बरं, ज्या राज ठाकरेंवर यांनी ही अशी भाषा वापरली, यांची ताकद काय वगैरे वगैरे, त्याच राज ठाकरेंच्या जीवावर हा माणूस तिकडे संसदेमध्ये खासदार म्हणून मिरवतोय. आकडेवारी सांगू, 4 लाख मतदान हे विनायक राऊत साहेबांना झालं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेमध्ये, आणि 4,49,000च्या आसपासचं मतदान, मी तुम्हाला थेट आकडा बघून सांगतो किती मतदान आहे ते, 4,48,000चं मतदान हे नारायण राणेंना झालं, म्हणजे 48,000चं मताधिक्य ह्यांना मिळालं. ह्याच नारायण राणेंसाठी राज ठाकरेंनी तिकडे सभा घेतल्या होत्या, ह्याच नारायण राणेंसाठी. आता एक डमी उमेदवार उभा केला ज्याचं नाव सुद्धा विनायक राऊत, त्याला सुद्धा 16,000च्या आसपासचं मतदान मिळालं, जाणीवपूर्वक उभा केला गेला. ते 16,000चं मतदान वजा करता 25-30 हजाराचं मतदानाचं मताधिक्य राहतं राणेंमध्ये आणि विनायक राऊत साहेबांमध्ये. हे 25-30 हजारांचं मताधिक्य हे राज ठाकरेंचं नसेल. जर हा बिनशर्त पाठिंबा नसता तर हा नारायण राणे त्या देशाच्या सर्वोच्च सभागृहात बसला असता का? माझा साधा प्रश्न आहे, तुमचं उत्तर काय याच्यावर? आज तुम्ही राज ठाकरेंना म्हणताय तुमचा 0 MLA, तुमच्या घरातली दोन्हीही मुलं ज्यांच्या जीवावर आमदार आहेत आणि तुम्ही स्वतः ज्यांच्या जीवावर खासदार आहात त्यांना तुम्ही ही भाषा सांगणार. असो, हीच आहे भारतीय जनता पक्षाची. आता त्यांचा गुण नाही वाण लागला ह्या काँग्रेसींना.
पण हीच आहे भारतीय जनता पक्षाची खरी ओळख. ज्यांच्या जीवावर मोठं व्हायचं त्यांनाच खाऊन घ्यायचं, जे शिवसेनेच्या बाबतीत केलं. आज कुठे एनडीए मध्ये एखादा जुना पक्ष, यांचा मित्र पक्ष, सगळे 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 फुकून खाल्ले, सगळे फुकून खाल्ले यांनी. हे शिकवणार. काल जशी आदित्य ठाकरेंची ती पत्रकार परिषद झाली तिथेच मी समजून चुकलो, आता एखादा पाळीव बाहेर येणार म्हणजे येणार म्हणजे येणार, आणि ते तसंच घडलं. असो, तुम्ही या सगळ्यावर काय पाहता? तुमच्या मते या सगळ्यावर, या राणेंविषयी तुमचं मत नेमकं काय आहे? नक्की कमेंटमध्ये व्यक्त व्हावं.